मित्रांनो नमस्कार. तर आम्ही मुंबईवरून गावी आलो आहेत खेकडे पकडण्यासाठी. तर आम्ही आडवली या गावामध्ये जाणार आहोत खेकडे पकडण्यासाठी. आता आम्ही इथे थांबलो आहे, ट्रेन थांबले, याच्यानंतर लगेच स्टॉप येईल आडवली. तर फायनली आम्ही आडवली स्टेशनला पोहोचलो आहे. आम्ही आलो आहे जयू, मी, सौजन, राजू. सौजूला तुम्ही गेल्या व्हिडिओमध्ये पाहिलं असं खेकड्याच्या. तर उतरलो आहे, चाललो आहे आता घरी. आता जाणार आहे आम्ही आजग्यामध्ये, जवळच आहे इथून, जवळजवळ असेल 10-15, 10 एवढं नसेल, 7-8 किलोमीटर असेल. ट्रेन चालली, बाय बाय ट्रेन. तर मित्रांनो आल्या आल्या बघा पावसानं सुरुवात केलं आहे. हा का आम्हाला खेकडू पकड देऊचा नाही. तर फायनली पोचलो आहे, आता चाललो आहे. लावणी लावतात ते बघूया जरा, लावणी लावायचे. सौजी आणि राजू गेलेत लावणी लावायला, पाऊस भरपूर पडतोय ना. तर आलो आहे, तुम्ही बघू शकता. हे सकाळी मळा केलं ते 4 दिवस आहेत. सौजू आहे, राजू आहे, भात लावतायत.
सनी आणि सुलतान.
मी तर पहिल्यांदा बघतोय यांना बाहेर भात लावताना.
सनी सुलतान कडे जरा.
छान छान सुंदर असं वातावरण झालंय, पाऊस पण गेलाय. आता काकांना बोलू आता आपण. खेकड्यांना जाऊया. काका बोललेत हे माली झाल्याच्यानंतर जाऊया म्हणून. बघू, पाऊस नसेल तर चांगलाच व्हिडिओ, पाऊस असला तर वाट लागेल. तर आलेलो आहे त्यांच्या तिकडे नदी नसते पण व्हाळ, आपल्याकडे पर्या बोलतात त्याला, पर्या असतो. हे बघा इथे इथे गणपती बुडवतात. माझ्या खरं तर हे मावशीचं गाव आहे, तिकडे आलो आहे आम्ही. आणि पर्याला खदूळ पाणी, पाऊस पडून गेला ना, खदूळ पाणी, खदूळ पाण्यात तर जास्त खेकडे भेटतातच. बघू, ट्राय करू, गाऱ्या लावणार आहे, सांगेल तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे.
तर मित्रांनो, आम्ही चाललो आता खाली खेकडे पकडायला. कोंबडीच्या आतडे आणलेले आहे, आता चाललोय खेकडे पकडायला. तुम्हाला दाखवतो आता कशा प्रकारे ते गऱ्या बनवलेल्या आहेत, बनवल्या आहेत. राजूच्या हातामध्ये तुम्ही बघत असाल गऱ्या, या गऱ्या आहेत. या आता एक एक जण घेणार आणि बिळावर प्रत्येक जण एक एक जण ठेवणार. हे बघा, काकाने ठेवलाय, दाखवतो तुम्हाला. हे बघा, अशा प्रकारे बिळावर काढून ठेवायचे, म्हणजे कसे खेकडे येतात पटापट. आणि खदं पाणी आहे त्यामुळे काका बोलताय येतील पटापट. बघू आता, दाखवतो आता एक कुठली किरवी भेटली ना तुम्हाला दाखवतो.
हा इथे राजू गरवतोय, बघूया आता त्याला काय भेटतंय. इकडे जय आहे, गरवतोय. फर्स्ट एक्सपिरियन्स वाटतोय मला जयचा, कारण पाणी नसलेल्या दगडात गरवतोय. बघू आता काय लागतंय त्याला. बोलतोय आहे अशी, बघू लागेल याला पण, पकडतो तो पण. बघू आता. बघा अशा प्रकारे टाकायच्या आतमध्ये. हा सौजू आहे, त्याने पण दोन गऱ्या घेतल्या नाहीत, एक माझी आहे त्याच्याकडे. हे बघा इथे आहे ना किरवी आहे, भरपूर वेळ बाहेर बाहेर येते, टोचते, जाते येते, त्यामुळे ते भेटत नाही आहे. येते सारखी बाहेर येते पण ती भेटत नाही बरोबर. प्रॉपर असे पकडण्यासारखी बाहेर येत नाही. प्रॉपर असे आले ना पटकन हात टाकून पकडायला बरं.
होई बा, आली किरवी, पकड पकड.
ते बघा आली, धरते तिला पूर्ण, पण पूर्ण बाहेर ती बघा.
जा जा, पकडल्या नाही जा.
तर फायनली पकडतो आता इथे. हे बघा पकडले आता. तर खेकडे पकडून तर झालेत, सर्व जण आहेत ना खुबे पकडायला. खेकडे भरपूर भेटलेत, काका घेऊन गेले पुढे, आम्ही पाठून खुबे पकडायला आलो. खुबे म्हणजे आपल्याकडे कोके बोलतात त्याला.
हे बघ, हे बघ, मोठे मोठे आहेत ते. वरती वरती पण आहे काय?
सर्वजण गोळा करतात खेकडे, जय शूटिंग करतोय, आम्ही सर्व गोळा करतोय. भरपूर खुबे पकडलेले आहेत. खुबे म्हणजे आपण कोकेच म्हणू त्यांना. सौजीबा कुठून रानातून काढतोय, पाण्याला पर्याला कोके नाहीत, रानात घुसलेत. फांद्यांवर, झाडावर, कातलावर, दगडांवर सगळ्यांवर कोके आहेत ते भरपूर होते, भरपूर पकडले आम्ही. समोर धबधबा आहे, तुम्हाला नंतर दाखवीन धबधब्याची मजा.
काका पण लागलेत बघा खुबे पकडायला. मोठे मोठे होते, खाण्याच्या लायकीचे होते, पकडलेले भरपूर.
महेश?
मित्रांनो, इथे जयूला काय करायचं तो माहीत नाही, मला माझा व्हिडिओ काढलाय आणि जसं खाली उतरतो पडतो बघा आता. हा एक अँटिक पीस आहे, जिथे जाईल तिथे कॉमेडीच असते याची. व्हिडिओमध्ये पुढे भेटेल तुम्हाला कॉमेडी याची.
ये देखिए प्यारा महेश.
आणि सस्ता शाहरुख खान आपला. हा हा हा, सगळेजण भिजलोय. हा आहे तो धबधबा आहे. आम्ही खाली आंघोळ करतो आणि वरतून काका बोलतात चला घरी चला घरी, पाऊस येतोय जोरात. आम्ही होतो खाली आंघोळ करत, राजू आहे, सौजू आहे, मी आहे, जयू आहे, आंघोळ करतो सर्व, मस्त मजा. इथे आहेत ना काका वरून हाक मारतोय, सौजू घाबरून पळाला. काका बोलते चला लवकर घरी, पाऊस येतोय जोरात. तरी पण आम्ही आंघोळच करतोय, इकडे तिकडे नुसते उंडकतोय. मजा आली पण आंघोळ करायला. <laughs>
थांब, थांब, थांब.
तुम्ही पाहू शकता या किरव्या गावावरून आणल्या आहे.
तर फायनली व्हिडिओ तर संपला.
ह्या मोठा कापार आहे, सगळ्या काळ्या काळ्या आहेत.
खेकडे एवढे आणलेत मुंबईला आपण पकडून, एवढे खेकडे भेटले खदूळ पाण्यातून.
चल सोडूया नाही चढत.
थांब
मोठे मोठे खेकडे, कायम तिकडे खेकडेच पकडतात. आता बघा किती आहेत, सोडून दाखवतो तुम्हाला किती खेकडे आहेत ते.
थांब थांब थांब, काढतोय थांब.
सामान घ्या रे.
खूप खेकडे भेटले, खूप म्हणजे खूप खेकडे भेटले. आम्ही रात्री पण गेलो तर रात्रीचा व्हिडिओ शूट नाही झाला, पाऊस खूप होता.
अबू पण सगळ्या पिसाळलेल्या आहेत. अशा तऱ्हेने चावली ना
हे वर येते त्या पहिल्या मला सांगा.
कोणती नाही त्याच्यात, सोड. ह्याच्यात काय नाही ना,
घे वर. नाही नाही मेले वाटते एक तरी.
सोड तुला ह्याच्यात काय नाही ना.
खेकडे पकडताना तुम्हाला कॉमेडी बघायलाच भेटेल बघा,
बघ काय ते. तर मित्रांनो ह्या किरव्या आहेत आणि हा महेश आहे.
बारकी घे बाबा.
तर याला आपण व्हिडिओत पाहिलंच असेल. हा शुभम आहे.
इथं भेटते कुठं? कशी भेटते?
तरी आपल्याला दिसेल तो व्हिडिओमध्ये, व्हिडिओ काढतोय तो.
हे थांब थांब.
पकडलीस? सोडू?
आपण खेकडे पकडूया, दाखवूया तुम्हाला किती खेकडे भेटले, सांगतो मी तुम्हाला
सोड.
दांडा धरला
पुढे
तर
नाही ना आता.
व्हिडिओमध्ये सांगतो तुम्हाला.
मित्रांनो ही पहा.
एक एक पकडून असा तोडायचा होता, कारण रस्सा खायचा होता.
पाहिजे पायाखाली धर नाही कर ना.
नको नको नको, तशी नको. अंगठा बिंगठा फोडायची पायाचा.
काम वरती नको यायला.
हा
बाबा धर, बाबा धर, बाबा सुटली.
नाही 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 धरला.
नाही सोड, खालचीला पकड.
खालची लागली. धरला नाही, धरला नाही.
खाली दोन आहे,
खालचीला पकड.
दोन आहेत बाबा, बाबा दोन आहेत.
पकडण्याची पण एक तरकीब आहे ती आपण तुम्ही पाहू शकता.
सोड ना तू, तू सोड ना,
बाबा बाबा तू सरळ बस आणि त्या पायाखाली धर नाही पोलीस.
तू सोड.
पायाखाली नको. धरला नाही.
ही बघ, ही बघ वर येते का याच्यात
तर बघाय पाहिजेत केवढी केवढी खापरं पायाखाली धरतात ते मरतात ते.
गेला होता आता.
हा धरला नव्हता.
बाबा अशी कशी पकडू राजू?
आई तो यांचा डेंक एकूण खाल्ला.
तू पण कसा देतोस काय? मी देतो तुला. ये वर
तर मित्रांनो
किती बाबा राजू एक पण पकडीत नाही.
आता मी काढतोय.
ऊन नुसती ऊन बघ.
से दादा मस्कर नको.
काम सोडू नकोस आता,
नाही सोडले, सोडू?
सोड. आवडे सुटेल,
तू सवय झाला तुला पकडायला.
सुटल.
मी पकडी पण मला चान्स देत नाही ना लोक.
लोक लोक बोलून संपवलास.
थांब आधी, थांब. ते सुटायच्या याच्यावर आहे, गुटगुटीत आहे ना पकडते.
बघले ती. सॉरी, आपला कंटेंट बिघडू शकतो, अश्लील होऊ शकतो.
त्या बाबा येतात ते.
सौजू काला दिसतो इकडे बघतो जरा, टॉर्च पडते.
असू दे, मी काळा.
हा बस.
थांब आधी. या राड्या का
मला किरवी पडणार आहे
आणि ही माणसं तुम्ही पाहू शकता किरव्यांचे डेंग काढतायत.
अक्षरशः.
बाहेर येऊन एखाद्याच्या चावदे फक्त नको.
याला घे.
मेले मेले ते मेले.
हा, जू लागला, जू लागला, जू लागला.
दोन सिरियलच्या मध्ये सिरियल मुळे त्याला जोर येतो मावशीला.
तर तुम्ही बघू शकताय इथे जबरदस्तीने भांडणं लावली जात आहेत.
पाठी पाठी थांब. जू लाव, जू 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 लाव जरा. लाग लागला लागला, लाव जरा.
हा लागला.
थांब, ती राणी चावल आता मला.
नाही.
काय ना.
खाल्ला खाल्ला तर आला कळलं सोडू.
थांब थांब थांब, मी भरतो. उठ सोड.
थांब थांब थांब, करूया आपण हे.
हे काय पण सोनू, हे बघ, हे उडी पकडू खालच्याला.
खालची पकड.
तर आता नाही चावणार, नाही चावणार. डेंगा पकड या. या डेंगा पकड एक. हा एक पकड. याचा पकड.
पकड, चल, थांब ना.
हा पकडतो मी, सोडतोय. थांब, पकड डेंगा. तुला पकड. थांब नको काय.
डेंगा पकड, डेंगा पकड.
काय वास.
दाखव दाखव, व्हिडिओ दाखव.
आता चालते नको.
हा सोड आता.
काय सोडू घंटा?
सोड. अशी पुढे घे डेंगा, डेंगा पुढे घे. हा
असा टाक टाक.
त्याच्यात. हा
रूम धुवायला लागणार आहे.
नाही, लादी भुसलेली नाही ना.
तू लागली, तू लाव, तू लाव. पकड पकड.
अशा तऱ्हेने खूप
दाखव दाखव, एक डेंगा दाखव मोठावाला.
आमच्याकडे खूप व्हरायटी आहे, तुम्हाला डेंगे मिळू शकतात.
घे डेंगा सोड. डायरेक्ट पकड, ठीक आहे.
डेंगे राहत नाही.
तर डेंगे पण तुम्ही पाहू शकताय.
एवढे खेकडे पकडले आणि गावी जाऊन लगेच एका दिवसात, एका रात्रीत, एका तासात पकडलेले.
सांगणार जरा तोंड सुद्धा बघू शकता तुम्ही.
काल तोंड आहे.
आईस.
टॉर्च मारायला लागते ऍक्च्युअली. हा मोबाईल बघू शकता.
तर इतके खेकडे भेटले मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.